रची राडा फुल धमाल एवढं वारसो
काय
समझ रहे हैं ना आप?
लेकिन सुन के अच्छा लगा।
मनीषचा फाउंडेशन फुटला माझ्या. आपल्या बनशी बनशी मावशीशी, काकीशी, मामीशी, आत्याशी, आजी, ताईशी. इकडे बघा भाई, पैसा ईश्वर शेठ गंटन केले ईश्वर.
तुला देनचे, तुझ्या बायकोला देनचे.
बघा, आवरी मोठी माझ्या बायकोला गंटन करणार आहे ऐश्वर्या. गाइस, बघा करत. देखो गाइस, हमारी बाची क्या कर रही है.
माझी एंजल तरी भारी बनवते तुझ्यापेक्षा.
स्पेशल तुमच्यासाठी मोजितो.
और वो जो लाल वाला बटन है उस पर भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
गाईज, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आहे बड्डे आमच्या अजित भाईच्या पोऱ्याचा. तर चला जाव तिकडं ना, दिदी येले, तुम्ही आता बघालच थोड्या वेळान. तर तिकडं जाऊ अजित दादांच्या पण. तर काहीतरी स्पेशल बनवा घेतले.
वायपर फेक तिकडे जा.
सिस्टर आई है मेरी सिस्टर, उसके लिए ज़रा मोजितो बनाने का है. बाटली बिटली इधर है, किधर है बाटली? ये देखो, मोजितो बनाने का है. ते ले जरा उन्हाच्या त्याला हिला तुम्हाला बनवून, म्हणजे हिला बी शिकायचे म्हणून बोलून दाखवता. कसं काल आहे?
तुझा फोटो काला आहे तो म्हणत्या, काला दिसतोस तू.
पहिले असून काला जाऊ.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तुझ्या टायमाला पीठ काढता चालल्याचा आईसनी.
हे काला डांबर आहे, ह्याची वरावी कालीच होती.
बघा गाईस, काय बोलतो आईस. आईस बोलतो सोनं चल्यावर तिला ताक दिली प्यायला. ताक दिलं तर ठीक, नाही तर धराची नाड्याला ना पाठवायची घरा. काय आता काय सांगता नाही. नाही आईसला नाही हा काहीच, आईसला मारून मारून नाही देणार मी. त्या आला तर ना बायकोचे एक उपट घालेल आईसला काय बोलल्यावर. असं तुम्हाला वाटत असेल काय फक्त याच्यानंच नाही बोलत मी, काय बोलतात आपला कॅमेरा चालू आहे त्याच्यामुळे बोलत नाही. रिअली असं सिरियसली बोलतो.
यायला बोलत.
नीट बनव भैया.
गजब बेइज्जती है.
भैया बनवून टाकला म्हणा गाईज. यांच्यासाठी एकदम स्पेशल बनवायला घेतली मी. भाऊजी बी येले आमचा ना कसा होता.
सोरा दारून टाकतात.
हा.
सोरा दारून टाकतात याच्या.
बघा, हिला जास्त माहिती आहे, कारण की आमची माझी सिस्टर दारू पिती.
ये बातें बताई नहीं जाती.
चांगला ना लागला तर तोंडावर फेकून मारीन.
पहिल्यांदा पहिल्यांदा नाही, मी तुम्हाला माहिती रोज बनवतो. यांच्यासाठी यांना वाटत असं.
इझी आहे ह्यो.
इझी, एकदम सोपा आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ तिच्यावर काही भरोसा नाही. बनीसो माझ्या व्हिडिओ करील बंद.
पण तू नुसता काला काला आलेस. काला काला आले. शी, आका बोलतस तू.
बोलतो म्हणजे तसं कामच आपलं होणार काय ना, माणूसच होले आहे तर.
माझी एंजल तरी भारी बनवतो तुझ्यापेक्षा.
स्पेशल तुमच्यासाठी मोजितो. तर आपला काम साधं नसते तर खरं बघा, तर आंब्या म्हणून अक्का बनवायला घेतले मी. साधा कामच नाही माझा. मम्मीने जाम भारी काम केलेला गाईज. चपली धुवून ठेवल्यान. खूप सारा असं मला आनंद झालेला आहे. चपली बुटं सगळं धुवून ठेवले मम्मीने, जरा बाटा वाटतं. चला निघलो आजी शेटच्या घरात जासाठी. तिकडे जेवायला बनवायला घेतलंय आणि मी आता जरा कामावलं आहे, त्याच्यामुळं लेट झालो, नाही तर कवाच गेलो असता. आणि आता वाजल्या 4:30 वाजला असतील. काय जी बघा करतं. देखो गाइस, हमारी बाची क्या कर रही है. मॅक्सी घातल्या आईची, पापड मामीची घातल्या ॲक्च्युली पापड त्याला घेतल्या लिनी आणि काय बोलायचा.
इज्जत काढू नको, नाव घे ना माझा.
अनन्या, अनन्या पापड आहे बघला. पोर मोठी झाली आमची. हिला बोलतात कामाची पोर आमची अनन्या. बघा मदत करतं, किती भारी काम करतं. पापड त्याला घेतल्या आवर घमेल बाबा, घमेल नाही, डबा वापर केल्या आणि अनन्यानी.
तो गमेला दिसते का?
हे बाबू किधर है हमारा?
तो येईल नंतर पप्पाच्या.
ओके ओके. पोरेचा बापूस मशीनचं स्क्रू टाईट करायला घेतल्यान मिक्सरचं नाही. इकडं चालू ग्रेव्ही बनवायला, बनवायचे आम्हाला बिर्याणी. चा काका रमेश काका घेतले बापासनी मांडव बांधायला मोठ्या बाप्पानी. मांडवाचं काम होलंच थोडं टायमान. काहीतरी सामान आणायला चालले अजित शेटच्या बरोबर. अजित भाईनी घेतली रिक्षा. <laughs> कोणती रिक्षा घेतली? आई शपथ, कोणती तरी रिक्षा आणली. राहुल भाईची रिक्षा वाटतं, सीन करायची वाटतं याला. कुठं बघू येतं की याला मला नक्की माहित नाही. काय चालले आता जरा गुलाबजामुन न्यासाठी आल्या.
काही माहीत नव्हतं अजून भाजी पण द्यायचे ना. बाब्या जयेश कोणच नाही, ती गेल्या साखरपुड्याला अलिबागला, तर त्याच्यामुळे ते दिसत नाही व्हिडिओमध्ये. ते येतीलच थोड्या टायमान, तेव्हा तुम्हाला झेलताना झेलच मी. तर आज रातचे तुम्ही टायटल स्टार्टिंगला बघला तसं मजा तर जाम येणार आहे व्हिडिओमध्ये. डीजे बीजे बी आहे, नाचायला भेटेल. सगळ्या हल्दींची कसर काढणार हो मी, कारण की जास्त मला यावर्षी हल्दी भेटणार आहे नाचायला, तर धमाल जाम करणार आहोत. तेव्हा भांडी आता घ्यावी, इथल्या भांडी पण याच्या गुपे टाईपमध्येच आहे सिस्टम. भांडी घेतली आणि चाललो आता. तोफांचा आवाज येतो नुसता डाम डाम डाम. देखो काय काय चालू आहे बघा यांचं कलाकारी.
थांब, तू झोप मामा, तुझे मेकअप बी करून दे मी.
फाउंडेशन थापाची प्लॅनिंग चालू आहे माझ्या भाचीशी.
तुम्हें शर्म है कुछ?
काय बोलायचा नाही, यो बाबूचा birthday, birthday boy, birthday boy. नाही, आमची बटडी अंडा पांडा. डालमुंडी बनाने काय आहे, स्पेशल बिर्याणी बनवायला बोलवले माणसाला. राहुल भाईचा मित्र आहे. कुठले आले मला ना? हा, नेपाळचे आले, नेपाळचे आले आणि बोलतो बिर्याणी बनवायला. राहुल दाचा कुकत नाही. हो अलिबागचे आले आता जस्ट. जया कुठले आले? अलिबागला गेले तर साखरपुड्याले. आता सर्विंग करायला घेतले, ती बनवायला घेतले काहीतरी आयटम. तिकडे बघायला दाखव काय बनवायला घेतले. दालमुंडी बनवायला घेतले, दालमुंडी बनवले आमचे खूप राहुल भाई, राहुल भाई खूप आमचे त्याचा मित्र आहे. आम्ही नेपाळशी एक्सपोर्ट केले त्याला, ओनली नेपाळ एक्सपोर्ट.
हाम्रा बाबु कस्तो छ, राम्रो छ नेपालको काठमाडौँ काठमाडौँ।
आईज ग्लासमध्ये डालमुंडी टाकले, चिकन तर खाला मी ग्लासान. आता मुंडी डालमुंडी आणि बिर्याणी बनवलं घेतले, मटन तर होईलच. यांनी शिवा बिवा देते हो, कॅमेरे लावले. डालमुंडी ना सोयाबीन चिल्लीची सुरुवात तर केली आपण. भूक लागलेली कामावले आल्या, तिथल्या काही खाला नव्हता, त्याच्यामुळे आता जेवायला बसल्या. तर आता आलोय आपण जिथं आपला कार्यक्रम होणार आहे बड्डे. कसा सजवले बघा, एक नंबर सजवले. आमचा हरीश भाई, हरीश भाई हाय करो. हरीश भाई सदम्यानं काहीतरी. उल्हासनगर का डॉन हरीश भाई, पप्पा का फ्रेंड, मच्छिंदर शेठ का फ्रेंड. तर आता जरा शशिकांत शेटनी एक नंबर या केलेली आहे डेकोरेशन, जाम भारी करतं. जर तुम्हाला करायचं असेल तर शशिकांत शेटचा नंबर मी स्क्रीनवर देईल. आणि ते शशिकांत तुझा नंबर सांग.
7977507881.
तर तुम्ही ऐकलं असेल तरी पण मी स्क्रीनवर देईल. भावाचं आपल्या डेकोरेशनचं काम, मंडप बिंडप सगळा भारी करतं, एक नंबर काम आहे. बघा सांडवी दिले तो अर्धा चहा सांडवी दिले श्रवण.
काम केलं आम्ही तिकडे.
हे त्यानं आणले मांडववाल्यांना, हरीश बाईला द्या. सिस्टर लोक आलेले आहेत ऐश्वर्या ताईला न्यायला माझ्या ना. मी तर रेडी अजून म्हशी सारखा रोंदलता. हे बघ, काल्या बोलता. हिच्या चेहऱ्यावर बघा किती पावडर लावलेले आहे बघा. अर्धा किलो फाउंडेशन थांबवला नाही. शिवा देताना बघा माझ्या बनशी कशा. दीक्षा नाही देत, फक्त दीक्षा शिवा नाही देत, दुसरे छोटी पण नाही देत कधी शिवा म्हणा. पाजी आणि ऐश्वर्या देत ना, बेबो फक्त असे हे करते. इकडे बघा भाई, पैसा. ऐश्वर्या शेठ गंटन केले. ऐश्वर्या शेठनी चांगली मोठी. कवा केली का?
कधीच की.
कवा कधीच?
झालं 10-12 दिवस.
बाबा, म्हणजे कधीच, म्हणजे आता आता ताज केले, पार्टी बिर्टी काही दिली नाही म्हणा शेटनी क
तुला देनचे. तुला देनचे, तुझ्या बायकोला देनचे.
बघा, आवरी मोठी माझ्या बायकोला गंटन करणार आहे ऐश्वर्या. काय बोलायचं आता, त्यावर पैसे नाही आमच्या रंग.
मी देनचे करून ना मला.
<laughs> बोलो मांडवान घरांच्या ना पब्लिक, रास पब्लिक आले, ही कवरी पब्लिक आले ना, सगळ्या आतीच्या पोरी बिरी येल्या. तुम्हाला सगळ्यांना दाखवता, सगळी नातींचे येल्या. काय जाम सगळी बरीच पब्लिक आले. काय आवाज गाण्याच्या बाई आवाज नसेल येत तुझा. सगळ्या बनशी बनशी मावशीशी, काकेशी, मामीशी, आत्याशी, आजी, ताईशी, सगळी नातेवाईक गेल्या. मावशी शेठ या बनशी सगळ्या माझ्या, या काकीशी, ती आत्या, आई, बाकीशी सगळ्या आहेत. बोला बुलेट आणले. भाऊजी, भाऊजी बी येले, भाऊजी दिसलेले आहे. भाऊजी कधी आले? इथं चालू आहे फोटोशूट आजी शेठचा. ए भाई, शेठचा वाचू होता पोऱ्या. रास पब्लिक तो शेठ ते खपणार ना आपला भाऊ वातू दादा विवेक भाई. जाम नातेवाईक कल्याण, कोणाला आवाज नाही दिल्यावर राग यायचा, बरोबर आहे का नाही? बोललो, कोणाला आवाज नाही दिल्यावर राग यायचा, बोललो, बरोबर आहे ना? यो पांड्या, अरे बापच नाही तो. जाम केक बिक भारी आणले. फटाकडे वाजवायचं काम सूरज भोईर आणि बाब्या भोईर यांना दिलेलं आहे. गाडी पलटी होते बाबूची. सर सर आई सर, बाबूला डान्स करायची इच्छा झाली. फोटो सेशन नाही खपणार यांचं, रास टाइम लावतील फोटो काढायला. मनीषचा फाउंडेशन फुटला माझ्या. <laughs> बाय इकडे बाय, बायचा बी फाउंडेशन फुटला. <laughs> लवला नाही बोलता माझी बनी जाम गोरी हा, दोन्ही पण बनशी ना. सगळं भाऊस आम्ही कालाव, सगळ्या बनशी गोऱ्यात आमच्या, मीच कालाव. यो पण माझा भाचच कवरा गोरा नाही, यो माझ्या भावाचा पोरे बी गोराच. क्या बोलणे का अभी?
मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
हिने बघा अर्धा किलो फाउंडेशन तापून ही आणू. यांना किती लावले?
नाही लावलं खरंच.
नाही लावला. इकडे बघा डोल्या बिला बघा, डोले बिला लाल करून आले ना, बोलता फाउंडेशन नाही लावला. आता नुसतं टिकल्या लावतील या, होणार नाही टिकल्या, सगळे येतील टिकल्या लावायला. आता डान्स भारी केला सुरेली, जाम खतरनाक. याला बघा इथं लावायला लेवल्या लाल परी बॉम्ब ला, बॉम्ब लावायचं काम दिले परतम शेटला ना. आवरा गरम होतं ना मांडवान, जाम बेकार गरम होतं म्हणून बाहेर आले त्याला. तिकडे जरा चालू झाल्यावर जाऊ. जाम डेंजर, एक नंबर, एक नंबर डेकोरेशन केलं शशिकांतनी. 100% तुम्ही ऑर्डर द्या, जाम भारी केले ना. सूरज भाईला ठेवलं इकडे बाग, खतरनाक काम. जयच्या रंग फटाकडे दिले ते असं वाजवायला ना, जाम खतरनाक सीन होणार. मी आमच्या व्हिडिओ काढेल, तुम्ही बघा व्हिडिओ मध्ये.
Kuldeep fire in also full राडा इन रची राडा इन फुल धमाल एवढं वारसो इन फाय.
काय बोलतो सूर्या? काय
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
काय बोला, काही समज नाही.
समझ रहे हैं ना आप?
लेकिन सुन के अच्छा लगा.
बाजारात ए दिवीज जया, ए जया, अर्जे किती शेठ. माझे सगळे भाऊ काकासा आणि मित्र परिवार माझा सगळे आलेत वाढायला. दिव्याचा भाऊजी आले, पूर्णाचे भाऊजी आलेले आहेत आमचे. पूजाताई, ए पूजाताई, पूजाताईचं लक्ष नाही. गावाची गँग आली आमची. डेंजर पम्या. आता काय चालू आहे? गाडीवर कब्जा केला. डुगो ए डुगो. अरे भेटले आपल्याला एक नंबर. 10-10 रुपये फोटो काढत, 10-10 रुपये फोटो, 10-10 रुपये होतील. रोहित शेठ, बिर्याणी, मटण, डाळ मुंडे, पुऱ्या, कोशिंबीर ना लिंबो.
विमल बोलो जुबां केसरी.
बहीण आलेले आहे गुड्डी, जाम टाइम आले. काय बोलत आता हिला?
हे आहे काय पाहिजे बायांना मग?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
ए सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या.
क्या गुंडा बनेगा रे तू?
या बागेचा कोण माळी, माया बागेचा कोण माळी?
हातान बांगड्या माथ्यान गजराईचा वरचे वरी नखरा माई.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी.
कमरिया कमरिया कमरिया
काय बोलतो? आमच्या पदरची आम्ही पिली, बरोबर. <laughs> आम्हाला बोलतो नवटाक नाही दिली कोणी, बरोबर बोलते. मुकात बसले बाबू, काय झाला? हा बाबू, काय झाला? ब्रेकअप झाला का? ब्रेकअप झाला मग आयटमचा मॅसेज नाही आला का? बायकोचा मॅसेज नाही आला मग काय झाला? बाबू एकदम मुकात मुकात बसलेला आहे, काय तर टेन्शन. काय टेन्शन आहे? काय टेन्शन आहे? हा दारू पिता? दारू दारू पिता? आता जस्ट नाचल्या पूर्ण, बघा पूर्ण चेहरा कसं घामान भरले ना, कमी होती. रुमाल नाही आहे, कुर्त्याच आहे. बघा किती घाम फुटले, रास बेकार नाचले आम्ही. आता इथं नाचल्या ना, बसल्या, थकल्या ना. प्राजक्ता साना यानं सगळं सामान यांना लावले. बेबो बावला दाखव, तो बावला दाखव. याच्या हल्ला जाम बेकार केली ती आम्ही या बावल्याची, उचलून आपटा आपट केला याला. पाहुणी चालली घरा. ए बाबू बाय कर, बाय. ए ए चाललं का? त्याचे लक्ष नाही.
ते आम्ही सगळा साफ केलेला आहे ना, साफ करून पत्रावल्या जालतला टाकल्या ना, ग्लास बीस सगळं उचललं. तुम्ही बघले असाल किती घाणबीन होती पत्रावल्यांची, ते दाखवली नाही मी, सगळे साफ केले आम्ही. तर गाईज आता जस्ट आलो घरी, आता वाजल्या 1 आणि पूर्ण तिथलं साफसफाई करून त्याच्यानंतरच घरा आलो, कारण की डबल उद्या सकाळची करायला नाही भेटणार, त्याच्यामुळं आताच केला. आणि तिथून आल्यावर भूक बी जाम लागलेली, बिर्याणी कमी खालती. आणि आता तुम्हाला दाखवता सोयाबीन चिल्ली आणि पुलाव, व्हेज पुलाव, 2 आयटम घेतले खायला. जरा बोलो खालतं मी, मस्त लागला. तर चला जेवून घेतो मी आणि ब्लॉग आता करता इथंच एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू तुम्हाला अशाच कोणत्या ना कोणत्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ।